Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया मस्त असे आप्पे आणि हिरवी चटणी. हे आप्पे बनवलेले आहेत मी रवा आणि दह्यापासून. यामध्ये कसल्याच प्रकारचं डाळीचं पिठाचं आपल्याला प्रिपरेशन करायची गरज नाही आहे. मी इथं रवा घेतला होता एक वाटी, त्यामध्ये दही घातलं आणि अशा प्रकारे बॅटर मिक्स करून व्यवस्थित तयार करून घेतलं. थोडंसं पाणी घातलं होतं आणि आपल्याला हा रवा भिजत घालायचा आहे जवळपास 1 तास. अगदी परफेक्ट असे आप्पे तयार होतात. मिश्रण एकत्र करून घेतलं मी आणि झाकून ठेवलं. त्यानंतर आपण चटणी करून घेऊया. मी इथं मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली, त्यावर 10-15 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घातल्या, थोडेसे जिरे घातले आहे चमच्याभर, अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घातले आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि अगदी एक चुटकीभर साखर घातली आहे. थोडंसं पाणी घालून आपण ही चटणी तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी याला फिरवून घेतलं व्यवस्थित, अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतली. हे बघा, कढई ठेवली आहे गॅसवर, त्यानंतर तेल घातलं मी त्यामध्ये 2 चमचे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घातली, कढीपत्ता घातला आहे थोडासा आणि मिक्सरच्या भांड्यात जी फिरवून घेतलेली चटणी होती ती घातली आहे. आप्पे करतोय आपण, त्यामुळे ही चटणी थोडीशी घट्टसरच असते. पूर्ण चटणी जे फिरवून घेतलेल्या मिक्सर मी याच्या भांड्यातल्या यात व्यवस्थित घालून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. हलकंसं परतून घेतलं 1-2 मिनिटभर, हे बघा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून यात पाणी घातलं. चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनटं ही चटणी व्यवस्थित शिजवून घ्यायची. आपलं पीठ भिजून झालं होतं, आपण आता या आप्पे तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं शिमला मिर्च, कांदा आणि थोडासा पत्ताकोबी आणि 2 तिखट ज्या मिरच्या असतात त्या घेतल्या आहे, बारीक कट करून घेतल्या आहे. तुम्ही भाज्या कुठल्या घालायच्या ते तुम्ही स्वतः ठरवू शकता किंवा मग नाही घातलं तरी पण चालतं. खूप छान तयार होतात हे आप्पे. मी मिश्रणाला व्यवस्थित एकदा परत फेटून घेतलं आणि कट करून घेतलेल्या भाज्या यामध्ये ॲड करायच्या.
गाजर, टोमॅटोसुद्धा घालू शकतो आपण. मिरची घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. थोडीशी हळद घातली आहे. अगदी थोडंसं तिखट घातलं आहे, अर्धा चमचा. यामध्ये पाणी न घालताच हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चांगलं फेटायचं, कारण आपण यामध्ये कसल्याच प्रकारचा इनो किंवा सोड्याचा वापर करणार नाही आहे. त्यामुळे हाताने फेटूनच याला मिश्रणाला, बॅटरला आपल्याला फ्लफी करायचं आहे. हे बघा, चांगलं एकजीव करून घ्यायचं एक 3-4 मिनिटासाठी. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी साखर घातली. साखर घातल्यामुळं आपले जे आप्पे आहे त्याचा कलर छान येतो. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता आप्पे करण्यासाठी आपलं बॅटर तयार झालं आहे. सर्वात शेवटी मी यामध्ये कोथिंबीर कट करून घेतली आणि कोथिंबीर घातली आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. बॅटर तयार झालं होतं. आता आपण आप्पे करून घेऊया. त्यासाठी मी आप्पे पात्र गॅसवर ठेवलं आहे. माझं जे आप्पे पात्र आहे ते थोडं जुनं आहे, त्यामुळं त्याला व्यवस्थित ग्रीस करून घ्यावं लागतं, नाहीतर आप्पे चिटकतात. त्यामुळं मी ब्रशने याला व्यवस्थित तेल लावून घेतलं. तेल लावल्यानंतर याला हलकासा पाण्याचा शिपका देते, कारण त्यामुळं चिटकत नाही. आपण डोसा काढताना कसं पॅनवरनं पटकन डोसा निघतो, तसं असं जर पाण्याचा शिपका आपण दिला तर पटकन आप्पे वेगळे होतात भाजल्यानंतर. आप्प्याचं बॅटर तयार झालेलं आपण यामध्ये थोडं थोडं घालून घेऊया. खूप काठापर्यंत नाही घालायचं, थोडीशी याची बाजू रिकामी राहू द्यायची आप्पे पात्राची. पूर्ण भांड्यामध्ये मी आप्पे घालून घेते. अगदी थोडं थोडंच मिश्रण घालत आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. आपलं बॅटर यामध्ये व्यवस्थित घालून झालं होतं. त्यानंतर मी यावर झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर हे आप्पे पात्रामध्ये व्यवस्थित आप्पे भाजून घ्यायचे. एक 2 मिनटं झाले होते. बघू शकता वरची जी साईड आहे ती ड्राय झाली आहे. त्यानंतर मी हलकंसं ब्रशनी परत एकदा याला तेल लावून घेतलं आहे. परत एकदा झाकण ठेवलं.
एक 4 ते 5 मिनटं झाले होते, त्यानंतर मी आप्पे पलटवून घेत आहे. याची एक बाजू भाजून झाली होती, दुसऱ्या बाजूने आपल्याला परत भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. आप्पे भाजताना बऱ्याचदा काय होतं की मधली जी साईड असते ना, ती मधले जे आप्पे असतात ते गॅसच्या फ्लेमवर येतात, त्यामुळं ते व्यवस्थित भाजून जातात आणि साईडचे एवढे छान भाजत नाही, त्यामुळं त्याची जागा पलटून भाजून घ्यायची व्यवस्थित. हे बघा आप्पे तयार झाले आहेत. चटणीसुद्धा मी डब्यात सर्व केली आहे आणि आप्पेसुद्धा सर्व करत आहे. व्हिडिओ जर थोडा आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारच्या टिफिन रेसीपी मी चॅनलवर याआधी अपलोड केल्या आहेत, त्यांनासुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा. Thank you so much.